नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की आता भूमी सगळ्यांना सांगू लागते की मला पौर्णिमा आणि रागिणी आत्यांनी सांगितले हे कामं करायला. इतक्यात वकील येतो आणि तो म्हणतो की मी खरं तर डिवोर्ससाठी इथं आलो होतो, पण हे सगळं काय बघायला भेटतं आहे. त्यामुळे आता भूमी सांगू लागते की या दोघींनीच मला हे करायला लावलं, बघा ना एका प्रेग्नंट बाईला किती त्रास देता. तेव्हा रागिणी म्हणते हे खोटं बोलते आहे आकाश. तेव्हा आता भूमी म्हणते हो मला माहिती आहे, इथे पुराव्याशिवाय काही सिद्ध होत नाही. आणि तेव्हा आता भूमी मोबाईल घेऊन येते आणि मोबाईल घेताना मात्र आता रागिणीकडे बघत असते आणि रागिणीसुद्धा तिच्याकडे बघत असते. दुसरीकडे मात्र आता मोबाईल घेऊन ती आकाशसमोर उभी राहते आणि त्यामधलं रेकॉर्डिंग प्ले करते. त्यामध्ये पौर्णिमाचा आवाज असतो की तुला आता या घरामध्ये आम्ही कुठली किंमत देणार नाही, तुला फक्त कामवाली बाई बनवून ठेवणार आहे. आणि तेव्हा मात्र भूमीला ती अजूनच धमकावत असते, तुला कुठलेही अधिकार भेटणार नाही. आणि तेव्हा मात्र आता रागिणी रागानेच पौर्णिमाकडे बघू लागते आणि घरातल्या सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं की एवढं मोठं कारस्थान झालेलं आहे. तेव्हा आता पौर्णिमा लगेच पुढे येऊन म्हणते हे मी नाही केलेलं, ते ए आयच्या मदतीने यांनी कॉपी केला आहे माझा आवाज, असं म्हणून बोलू लागते. तेव्हा मात्र आता लगेचच वकील म्हणतात की ए आयच्या मदतीने केलं आहे की खरं हे लगेचच सिद्ध होईल, तो काही प्रॉब्लेमच नाहीये, पण तुमच्या आवाजावरनं तर आत्ता तरी मला कळत आहे की हा आवाज तुमचाच आहे म्हणून. तेव्हा आता भूमी वकिलांकडे न्याय मागू लागते आणि इतक्यात आता वकील सांगतात की त्यांच्याशी जर असंच वागणं असेल तर मी तुमच्यावर केस टाकेल. आणि असं म्हटल्यावर आता वकील तिथून निघून जातात. आणि फायनली रागिणी आता म्हणते की माझ्याकडे या चाव्या आहे ना म्हणून सगळं हे चाललं आहे आकाश, त्यामुळे या चाव्याच नको मला. आणि असं म्हणून भूमीच्या ताब्यामध्ये ती चाव्या देते. आकाश निघून गेल्यावर भूमी रागिणीला म्हणते कळलं का आता मी काय काय करू शकते ते, कशी वाटली मग माझी चाल. आणि असं म्हणून आता ती रागिणीकडे बघू लागते. रागिणीला मात्र भयंकर राग आलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.